त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे. रात्रीचा दिवस केला आहे त्यांनी, आमच्यासाठी खूप कष्ट केलेत. त्यांच्यामुळे आज आम्हाला राहायची सुविधा मिळालेली आहे आणि जेवणाची व्यवस्था या लो यांनीच केलेली आहे आम्हाला. मनसेनी खूप आम्हाला सहकार्य दिलं आहे, खूप सपोर्ट केला आहे. वेळ बघितली नाही, रात्र आहे का दिवस आहे, नुसते धावपळ करून पण आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. त्याबद्दल त्यांचे खूप उपकार आहेत आमच्यावर.
तू ये इकडे थोडं, चल ये. ये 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 पुढे ये, लाजू नकोस.
अरे ये.
गेल्या चार दिवसापासून या विजयनगरमध्ये प- अम, रमाबाई अपार्टमेंट जे आहे ती अ, दुर्घटना झाली आणि त्यामध्ये अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. यानंतर या ठिकाणी संपूर्ण जे लोक आहेत ते आपल्या प्रयत्नात होती, आपल्याला काय मिळेल, आपले साहित्य कसं काय येईल याच्यासाठी सगळे प्रयत्न करतोय. परंतु या ठिकाणी अ, प्रशासन जागं झालं. प्रशासन जागं झाल्यानंतर संपूर्ण यंत्रणा आली आणि यंत्रणा आल्यानंतर या लोकांना बाहेरही काढण्यात आलं, त्यांचं साहित्य जे एमर्जन्सीवालं होतं ते त्यांना देण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सगळे पदाधिकारी होते, त्याबरोबर मी असेल, आमचे काही पदाधिकारी आहेत, या या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी गेल्या पाच दिवसापासून माझे सगळे सहकारी यांनी संपूर्ण मेहनत करून या लोकांचं साहित्य असेल, जे काय ज्यांना जे जे देता येईल या ठिकाणी संपूर्ण मदत केलेली आहे. आपल्यासोबत हे सगळे रहिवासी आहेत. खरं तर चार दिवसापूर्वी आम्ही अ, महानगरपालिका हा प्रकार घडल्यानंतर अ, दोन दिवसापूर्वी काल अ, सन्माननीय अ, महाराष्ट्र अ, मनसेचे जे अ, जिल्हाध्यक्ष आहेत अविनाश जाधव साहेब या ठिकाणी आले आणि त्याचबरोबर अनेक मंत्रीगण आले. या ठिकाणी मंत्र्यांनी आश्वासन दिले, मंत्र्यांनी काही आदेश दिले. त्यानंतर संपूर्ण यंत्रणा हल्ली झाली. परंतु सन्माननीय श्री अविनाश जाधव साहेब यांनी महानगरपालिकेच्या आयुक्त यांची भेट घेतल्यानंतर त्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित होतो आणि भेट घेतल्यानंतर आयुक्तांना स्पष्टच आदेश दिले की आ, सांगितलं की साहेब, या लोकांना आता त्यांचं घर पडलेलं आहे, या लोकांना तुम्ही काहीतरी आर्थिक मदत करा, म्हणजे त्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर कुठेतरी किराणा आणण्यासाठी त्यांना पैसे मिळतील किंवा काहीतरी हातभार लागेल. त्यानंतर आयुक्तांनी त्वरित त्या अ, त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्यांना त्वरित वीस हजार रुपयाची मदत करण्याचं जाहीर केलं आणि त्यांना हे तसे काल चेक सुपूर्द केलेले आहेत. त्याचबरोबर सन्माननीय अविनाश जाधव साहेबांनी अ, असंही सांगितलं की म्हाडामध्ये तीन हजार फ्लॅट बाकी आहेत, तर ह्या लोकांचा तर तात्पुरतं राहण्याची कुठेतरी सोय बा- अ, झाली पाहिजे, यासाठी अ, त्यांना त्या ठिकाणी तुम्ही राहण्यासाठी अ, जागा अवेलेबल करा. आणि त्या केल्या सांगितल्यानंतर त्यांनी त्व- त्वरित त्यालाही मान्यता दिली आणि त्यांनी ते मान्य केलं. आपल्यासोबत हे सगळे रहिवासी आहेत, पुढे जरा आपल्यासोबत हे सगळे रहिवासी आहेत, ते महिला आहेत, यांना सगळ्यांना चावी दिली. यांना आपण विचारणार आहोत की नक्की यांचं अ, मत काय आहे, तुम्हाला मदत कशी झाली, कोणी केली आणि काय झाली.
जब से ये बिल्डिंग गिरा है तब से लेके आज तक मनसे ने हमें पूरा सपोर्ट किया है.
पुढे
जितने हमारे इंसान फंसे हुए थे उनको भी बाहर निकाला है और खाने पीने की सुविधा में भी सपोर्ट किया है. और आज तीन से चार दिन हो चुके हैं, हमारा मतलब बेहाल बेघर जैसा ही हाल है. तो मतलब अविनाश जाधव सर ने भी मतलब ट्राई किया था कि कुछ कैश मिल जाए ताकि मतलब जो ज़िंदगी रुकी हुई है कुछ तो स्टार्ट हो पाए. तो उनके लिए मैं उनका शुक्रिया करना चाहूँगी. उनकी वजह से थोड़ा ट्वेंटी थाउजेंड का जो कैश है वो आज हमें मिलने वाला है. और रूम की चाबी के लिए भी मतलब बात की गई थी, तो रूम की चाबियाँ हमें फ़िलहाल मिली है.
तो वहाँ पर जाके अब हम मतलब रह सकते हैं। जो वन मंथ के लिए बात हुआ है कि मतलब वन मंथ के लिए ये चाबियाँ मिली है, तो मैंने मतलब वो भी रिक्वेस्ट किया था कि वन मंथ के बाद क्या होगा, तो आगे का कुछ है वो मतलब प्रोसेसिंग बड़ा है और आगे कुछ करे। तो उन्होंने बोला है कि फ़िलहाल आप वहाँ पर जाके देखिए, उसके बाद कुछ ना कुछ आगे ट्राई करेंगे। तो मेरा मतलब कहने का यही है कि जितना सपोर्ट किया है, तो जब तक हमारा बिल्डिंग नहीं मतलब खड़ा नहीं हो जाता, तो हमें मतलब ऐसे ही थोड़ा सपोर्ट करते रहे ताकि हमारी भी ज़िंदगी जो है सबकी रुके ना। और अब सबके सपोर्ट से ही अब कुछ हो पाएगा, क्योंकि हमारा जो भी था वो सारा तो चला गया है, तो अब कुछ मिलने वाला तो वो है नहीं। तो बस यही कहना था कि सबको जो थोड़ा थोड़ा सपोर्ट मिलता रहे।
पुढे जा, पुढे जा आवाज.
मनसेवाल्याने आम्हाला पुष्कळ मदत केलेली आहे. खाना पिना वगैरे, राहण्याची सोय, पैशाची सोय वगैरे सर्व. इथे दिनेश दादा आहेत, त्यांनी पण भरपूर धावपळ केलेली आहे आमच्यासाठी. ते रात्रंदिवस धावपळ करत होते आमच्यासाठी.
आज तुम्हाला चावी मिळाली आहे, वीस हजाराचा चेक भेटलेला आहे, ते कोणामुळे भेटलेला आहे ते सांगा.
आज चावी मिळालेली आहे त्यांच्यामुळे. वीस हजाराचा चेक पण भेटलेला आहे आम्हाला. ते मनसे दादा, मनसेने हे केलेलं आहे, मदत केलेली आहे, म्हणून ते आम्हाला भेटलेलं आहे.
भरपूर त्रास झाला.
पुढे पुढे पुढे
अ, जेव्हापासून बिल्डिंग पडली तर ज्या मतलब प्रथमदर्शनी आम्हीच होतो खाली, पण अ, मनसेच्या म्हणजे पूर्ण कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जी मदत केली आम्हाला ती म्हणजे चांगली होती.
जोरात आवाज.
आणि जे तीन चार दिवसापासून जी जेवणाची सोय असेल या आम्हाला धीर देण्याचा प्रयत्न केला आहे, अ, त्यांचे अविनाश जाधव आणि सरांचा आम्ही धन्यवाद करतो.
अजून कोण आहे?
अ, जो मनसे के ने लोगों ने बहुत हेल्प किया है, उसके लिए मैं धन्यवाद बोलती हूँ.
जोर से बोल.
अ, मतलब जिस दिन से ये प्रॉब्लम हुआ है तो हम लोग के हाथ से तो सब कुछ चला गया, हमारे हाथ में तो अभी कुछ है नहीं. फिर भी उनका हम लोग को बहुत हेल्प करते रहे उन्होंने. ये चार दिन भी वो साथ में ही रहे. हम लोग को क्या क्या चाहिए, हमारा क्या क्या प्रॉब्लम है, वो सब देख के उन्होंने उसके लिए जाके सिफारिश करके और जो जो हम लोग को किससे किससे क्या क्या मिलना चाहिए, उसमें उन्होंने हमारा बहुत सपोर्ट किया है. तो अभी और आगे भी हमको इसी तरह से सपोर्ट मिलते रहे तो हम लोगों को बहुत अच्छा लगेगा. और ये एक रिक्वेस्ट की तरह अगर आप ले लो तो.
आपको घर की चाबी मिली है, किसकी वजह से मिली है?
और अ, घर की चाबी भी हम लोगों को मिली है, अ, जो वन मंथ के लिए हम लोग को दिया है अभी के लिए फ़िलहाल हम वहाँ रहने के लिए. और आगे का प्रोसेस भी अगर उन्होंने अगर और अच्छे से करके कुछ हम लोग को आगे के लिए भी कुछ किया तो बहुत अच्छा रहेगा. इसके लिए मैं बहुत अ, उनका आभारी मानती हूँ.